पोलिसांवर झालेल्या कोयत्याच्या हल्ल्यानंतर satarapolice आता ॲक्शन मोडवर. सातारा शहर व परिसरामध्ये 200 पोलिसांकडून राबवलं जात आहे मतकर कॉलनी व आकाशवाणी झोपडपट्टी या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन. साताऱ्यात पोलीस कर्मचाऱ्यावर झालेल्या कोयता हल्ल्याचा पोलिसांनी घेतला धसका. ताब्यात घेतलेल्या 3 आरोपीच्या माहितीच्या आधाराखाली राबवलं जात आहे हे कोम्बिंग ऑपरेशन. सातारा बस स्थानकामध्ये पोलीस कर्मचाऱ्यावर अज्ञात इसमानी कोयता हल्ला केल्यानंतर satarapolice चांगलेच ॲक्शन मोडवर आलेले दिसत आहेत. या हल्ल्याची माहिती मिळताच पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली होती. या आरोपींची चौकशी केल्यानंतर आरोपींनी दिलेल्या माहितीच्या आधाराखाली आज साताऱ्यातील मतकर कॉलनी, आकाशवाणी झोपडपट्टी या ठिकाणी हत्यारे लपवून ठेवली आहेत. या माहितीमुळे पोलीस चांगलेच ॲक्शन मोडवर आलेले दिसत आहेत. मतकर कॉलनी व आकाशवाणी झोपडपट्टीमध्ये 200 पोलिसांनी आज कोम्बिंग ऑपरेशन राबवून या ठिकाणी संशयित घरांची झडती घेऊन काही आक्षेपार्ह वस्तू ताब्यात घेतल्या आहेत. या कारवाईमध्ये अवैध धंद्यावर सुद्धा कारवाई शाहूपुरी पोलीस, शहर पोलीस व तालुका पोलीस यांच्यामार्फत करण्यात आली आहे, अशी माहिती शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांनी दिली आहे.
सातारा शहर पोलीस स्टेशनमध्ये काल काही लोकांनी एका पोलिसावर स्टँड ड्युटीला असलेल्या जो कोयत्यानं हल्ला केला होता, याच्या अनुषंगाने त्यातील काही आरोपी अटक आहेत. त्या अटक आरोपींनी आम्हाला काही गोपनीय माहिती दिलेली आहे की बाबा आकाशवाणी चौक मतकर कॉलनी या ठिकाणी काही लोकांच्याकडे असे असे हत्यारं आहेत, अजून त्या ठिकाणी हत्यारं आहेत, म्हणून त्या अनुषंगाने आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कोम्बिंग ऑपरेशन राबवण्याचं नियोजन माननीय SP सरांच्या आदेशाखाली आम्ही आज या ठिकाणी केलेलं आहे. जवळजवळ एक 200 पोलीस आणि काही DBचे कर्मचारी, LCBचे कर्मचारी असे मिळून ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काही गोपनीय माहिती आहे याच्या आधारे आम्ही आज कोम्बिंग ऑपरेशन राबवतो आहोत. यामध्ये काही आक्षेपार्ह असेल तर ते जप्त करण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तरी जे गुन्हेगार आहेत, काही यापूर्वीचे गुन्हे असलेले आहेत, त्यांना देखील चेक करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. कुठले अवैध धंदे असतील, काय असतील, त्याच्यावर देखील कारवाई करण्यासाठी हे मोठ्या प्रमाणात कोम्बिंग ऑपरेशन आम्ही राबवतो आहोत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.